अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची येथे स्मॅककडून गावाच्या कचरा डेपोच्या जागेवर ताबा घेण्याच्या हालचाली सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सर्वपक्षीय गावकऱ्यांच्या वतीने ग्रामविकास अधिकारी गीता कोळी यांना निवेदन देत स्मॅकने ही जागा ताब्यात घेऊ नये अशी मागणी करण्यात आली. औद्योगिक वसाहतीमुळे गावामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्याचा आरोप करत डेपोच्या सभोवताल संरक्षक भिंत उभारावी आणि त्रास टाळण्यासाठी ग्रामपंचायतीने आवश्यक ती पावले उचलावीत अशी सूचना करण्यात आली. ग्रामस्थांनी न्याय मागणी न मागितल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे. स्मॅकने शिरोली गावची कचरा डेपोची जागा ताब्यात घेऊ नये यासाठी गावातील सर्वपक्षीय जागरूक नागरिकांच्या वतीने ग्रामविकास अधिकारी गीता कोळी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये औद्योगिक वसाहतीमुळे गावासाठी अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, त्यांचे निरसन करावे व कचरा डेपोचा त्रास होत असेल तर शिरोली ग्रामपंचायत या डेपोच्या सभोवतावर पत्रे लावून ही जागा बंदिस्त करेल व याचा त्रास औद्योगिक वसाहतीला होणार नाही याची योग्य दक्षता घेईल. आमच्या या न्याय मागणीचा स्मॅकने विचार न केल्यास पुढे गावच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. शिरोली पुलाची तालुका हातकणंगले गावचा संपूर्ण कचरा गेली 30 ते 40 वर्षापासून औद्योगिक वसाहतीच्या पश्चिमेकडील भागामध्ये एका मोठ्या खड्ड्यामध्ये टाकत आहे. आता ही जागा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सातबारा पत्रकी आपली असल्याचे सांगत आहे. स्मॅकच्या वतीने या ठिकाणी कचरा टाकण्यास विरोध केला जात आहे, म्हणून शिरोली ग्रामपंचायतने ती जागा त्वरित आपल्या ताब्यामध्ये घ्यावी यासाठी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत उद्योगमंत्री, पालकमंत्री यांना स्मॅकने औद्योगिक वसाहत कार्यालयामध्ये बोलावून निवेदन देऊन ही जागा आपल्या ताब्यात घेण्याबाबत हालचाली सुरू केल्या आहेत. याबाबतीत आम्ही शिरोली ग्रामस्थ निवेदनातून औद्योगिक वसाहतीबद्दल बाबी निदर्शनास आणत आहोत. कारखानदारांना औद्योगिक वसाहतीतील त्या कचरा डेपोचा त्रास होत असेल तर शिरोली ग्रामपंचायत या डेपोच्या सभोवतावर पत्रे लावून सदरची जागा बंदिस्त करेल व याचा त्रास औद्योगिक वसाहतीला होणार नाही याची पुरेपूर दक्षता घेईल. आमच्या या न्याय मागणीचा स्मॅकने विचार न केल्यास पुढे गावच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य महेश चव्हाण, तंटामुक्त अध्यक्ष सतीश पाटील, विठ्ठल पाटील, संभाजी भोसले, मधुकर संगपाळ, प्रशांत कागले, विनायक कुंभार, आरिफ सर्जेखान, शामराव पाटील, मोहम्मद महात, मधुकर पद्माई, राजेंद्र खुटाळे, योगेश खावरे, दिलीप शिरोळे, मुकुंद नाळे, इरफान देसाई, संजय पाटील, रामचंद्र बुडकर आदीसह सर्व पक्षीय नागरिक उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.